अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांवरून भाजपचे नेते पाशा पटेलांनी एक वादग्रस्त विधान केलं. शेतकऱ्यांनी संकटाची सवय लावून घ्यावी, आपण निसर्गाचं नुकसान केलंय, त्यामुळे कर्माची फळं भोगावी लागणार आहेत, असं यावेळेस पाशा पटेल यांनी म्हटलंय. खरं तर ते शेतकरी नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांचं हे विधान शेतकऱ्यांच्या जिव्हारी लागलं. विशेष म्हणजे पाशा पटेल हे केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडून अशी विधानं येणं हे अशोभनीय आहे. तर पटेलांच्या या विधानानंतर विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत.
आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, ह्याची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत. शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो.
पाशा पटेल शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. मला असं वाटतं शेतकऱ्यांची लूट कशा पद्धतीने होईल असंच काम चालू आहे सरकार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वळूयात पुढील बातमी.